आपलं सगळी संस्कृती ही शेती मातीशी निगडीत आहेत. आपले सगळे सण हे शेतीशी निगडीत आहेत. आपण सुगीचा हंगाम जेव्हा येतो त्यावेळी आपण दसरा साजरा करतो. ही शिक्षण पद्धती कुठं घेऊन चालली आपल्याला? म्हणजे साधा BA third class झालेला मुलगा काय शेतात मातीत पाय घालत नाही, तो म्हणतो मी ग्रॅज्युएट आहे. अरे ग्रॅज्युएटच काय तुला काय जाळायचंय? आज या सोहळ्यामध्ये ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत त्या सर्व सरपंचांचे मनापासून अभिनंदन. ज्यांना मिळालेले नाहीत त्यांचं विशेष अभिनंदन, कारण पुढच्या वेळेस ते जास्त जोमानं प्रयत्न करतील. आज या कार्यक्रमाला उपस्थित नाम फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य आदरणीय नाना पाटेकर सर, गिरीश महाजन सर, लोकमत परिवाराचे विजय बाबू, आमच्या सर्व प्रवासाचे साक्षीदार, आम्हाला सातत्याने मदतीचा हात देणारे राजन बाबू, लोकमतचे बाविस्कर सर, सरपंच परिषदेचे जयंत पाटील साहेब. महत्वाची गोष्ट आज या निमित्ताने माध्यमासमोर उभा आहे म्हणून मी आधी क्लिअर करतो की बऱ्याचदा कुठेही रस्त्यात लोक भेटले की आम्हाला सध्या नाम फाउंडेशनचं काम बंद आहे का असं विचारतात. तर सगळ्यात आधी क्लिअर करतो की नाम फाउंडेशन ही अराजकीय सामाजिक संस्था गेली 9 वर्ष सातत्याने काम करते आहे आणि या 9 वर्षामध्ये आपण फक्त पाण्याचं काम जे केलेलं आहे ते 1000 पेक्षा जास्त गावांमध्ये केलेलं आहे. मागच्या वर्षीपर्यंत गावांची संख्या 659 एवढी होती. आपण पाण्याचं काम केलेल्या या एका वर्षामध्ये नाम फाउंडेशननी 300-350हून अधिक गावं केलेली आहेत, हे आम्ही आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो. या विविध जल पाण्याच्या कामामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या पाण्याचा संचय हा साधारण 10 TMC एवढा झालेला आहे. नाम फाउंडेशन आणि पाणी फाउंडेशन या दोन भिन्न संस्था आहेत. नाम फाउंडेशन ही अराजकीय संस्था यावर्षी 9 वर्ष पूर्ण होतील, ज्याचे अध्यक्ष नाना पाटेकर आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण राजकीय पद्धतीनं काम करतो आहोत. आमचा कुठल्याही पक्षाशी संबंध नाहीये आणि राजकारणाशी तसा त्याहून संबंध नाहीये. राजकीय लोकांशी संबंध सर्वच राजकीय पक्षांशी आहे. ज्यांना काम करण्याची इच्छा आहे त्या सर्वांबरोबर आम्ही काम करतो, हे या निमित्ताने इथे स्पष्ट करू इच्छितो.
ज्या ज्या गावांना असं वाटतं की नाम फाउंडेशनने आपल्याकडे काम करावं, त्यासाठीची एक फार साधी पद्धत आहे की ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवर तुम्ही ठराव करायचा. नाम फाउंडेशनचं ऑफिस पुण्याला फर्ग्युसन कॉलेज रोडला ललित महल हॉटेलच्या शेजारी आहे. आमचे नामचे CEO Ganesh Thorat इथे उपस्थित आहेत. गणेश, एकदा सगळ्यांना हात दाखव. गणेश थोरात यांच्याशी संपर्क केला की तुमच्या गावामध्ये आपल्या लोकसहभागातून आपण काम करू शकतो. त्यामुळे नाम फाउंडेशनचं कुठल्या गावात करत नाही, कुठल्या गावात करते असली काही भानगड नाहीये. महाराष्ट्रभरातलं केवळ काम सांगितलंय. आजपर्यंत 9 वर्षामध्ये नाम फाउंडेशनने जवळपास 42 हेड्स खाली काम केलेलं आहे. त्यातलं पाणी हा एक वेगळा विषय आहे. आता या लोकमतच्या उपक्रमाबद्दल, मुळात लोकमतच्या वर्षभराच्या वेगवेगळ्या उपक्रमांच्या निमित्ताने सामाजिक जागर, सांस्कृतिक जागर हा मी सातत्याने पाहिलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं लोकमत परिवार अशा प्रकारचे उपक्रम राबवतो. हा वेगळा उपक्रम आहे. गिरीश महाजन साहेबांनी त्यांच्या विस्तृत बोलण्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या, सरकारही मदत करतं आणि त्यातून लोकसहभाग कसा नाहीये याविषयी त्यांनी एक महत्त्वाचं भाष्य केलं. तर त्यालाच मी पुढे असं अनुषंगून असं म्हणतो की या ठिकाणी सरपंच म्हणून जेवढी संवेदनशील सरपंच म्हणून जेवढे जण उपस्थित आहेत त्यांच्यासाठी मी बोलतो. गावाचा आपल्या देश करा तर तुमचं गाव समृद्ध होईल. आपला गाव हाच एक देश आहे असं समजून जो सरपंच काम करेल त्याचंच गाव चांगलं होऊ शकतं, यावर माझा विश्वास आहे. आजपासून 50 वर्षांनी याच सभागृहात जर कार्यक्रम झाला तर आपल्यापैकी किती जण जिवंत असतील याचा आधी विचार करा. ग्रामीण भागात चुकतंय काय त्याविषयी मी अगदी मार्मिक बोट ठेवतो. मुळात काय झालेलं आहे, हे जे राजकीय पुढारी आहेत मोठ्या मोठ्या प्रतलावरचे, त्यांची नक्कल करण्यात बरेच सरपंच धन्यता मानतात. त्यांच्यासारखे कपडे, त्यांच्यासारखं बोलता येतं, त्यांच्यासारखं वागता येतं, यातून गावाचं कल्याण होणार नाही. तुमच्या गावातली जी माणसं सातत्याने शहरात चाललेली आहेत त्यांना थांबवायचं कसं, हा मुळात सरपंचाचा पहिला प्रश्न असला पाहिजे. आणि सतत सरपंचांना किंवा गाव सुधारायला पैसेच लागतात अशातला भाग नाहीये, माणूस लागतो आधी. माणूस असेल तर मग पुढे सगळी सुधारणा आणि सगळं होतं. आपल्या गावामध्ये आपण हा देश आहे असं समजून जेव्हा काम करू. आता आपण बघतो या राजकीय रणधुमाळीमध्ये, या राजकीय निवडणुकांमध्ये माणसं माणसांपासून दुरावत चाललेली आहे, जातीयवाद अतिशय फोफावत चाललेला आहे, तो आपल्या इतक्या जवळ आलेला आहे आणि इतक्या घाणेरड्या पद्धतीनं आलेला आहे की उद्या आपणच एकमेकांची डोकी फोडून एकमेकांना मारून टाकू की काय अशी परिस्थिती झालेली आहे. विकास तर खूप होईल, पण झाडं नसतील तर त्या विकासाचं करायचं काय? ऑक्सिजन सिलेंडर कुठून आणायचे प्रत्येकाच्या नाकाला लावायला?
कोविडने आपल्याला दाखवलं आपल्या गरजा किती आहेत. निसर्ग आता बोलू लागलाय, निसर्ग यानंतर भयंकर पद्धतीनं आपल्याशी बोलणार, यावर विश्वास ठेवा. येत्या 20-25 वर्षात तुम्ही कधीही पाहिलं नाही असं दृश्य निसर्ग तुम्हाला दाखवेल आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या सगळ्यांनाच आपली लायकी कळेल की आपण किती गरीब आहोत आणि आपण किती छोटे आहोत. आज तुमच्या हातात सगळं आहे. जे तरुण सरपंच आहेत त्यांनी लक्षात ठेवा, गावाचा देश करा, गावाला उभं करा, गावातनं जातीपाती हद्दपार करा, राजकारण हद्दपार करा. राजकारण म्हणजे काय असतं? राजकारण हे चांगलं आहे का वाईट आहे असा आज प्रश्न विचारला तर काय उत्तर येईल हो त्याचं? मग ते चांगलं का असू नये? चांगलं राजकारण हा विषय आहे का नाहीये? तर राजकारण चांगलं सुद्धा असू शकेल. तुम्ही प्रेमाने सगळ्या विरोधकांशी वागा. सरपंचांनी लक्षात ठेवा, तुम्ही आज निवडून आला ठीक आहे, जे तुमचे विरोधक आहेत त्यांना जवळ घ्या, त्यांना पुढं पुढं त्यांना म्हणावं तुम्ही पुढे या आणि तुम्ही हे कामं करा आणि गावाची समृद्धी सगळे मिळून वाढवा. आणि अशा जेव्हा केसमध्ये तुम्हाला आता गावातल्या जुन्या लोकांना माहीत असतं पाण्याचे स्रोत काय होते, मग कोणतरी मग त्या भोवऱ्यात दोघ जण मेले होते, त्याला आता 35 वर्ष झाले, पण तो भोवरा होता. निसर्गाने तयार केलेलं एक स्वतःची सिस्टीम होती, ती आपण बुजवत बुजवत आणि अशा पद्धतीने गेलो तर पाण्याचे साठे राहणार कुठून आहेत? आणि किती पाऊस पडला आणि कसाही पडला, आता पावसाचं बघा तुम्ही, एका दिवसात सगळ्या वर्षाचा पाऊस पडतो एखाद्या ठिकाणी. आणि हे का झालं ह्याच्यावर कोणी विचार करताना दिसत नाही. अतुल देऊळगावकर सारखा एखादा माणूस ह्याच्यावर सातत्याने लिहित राहतो निसर्गाच्या सगळ्या बदलांवर. आणि आपण जर बारकाईने वाचत नसू आणि ते स्वीकारत नसू तर आपल्यासारखे दुर्दैवी आपण आहोत. त्यामुळे सगळ्यांना एक कळकळीचं आवाहन आहे की या निमित्ताने आपला गाव हा देश करता येईल. तुकडोजी महाराजांपासून सुरू करा, त्यांच्या पुस्तकापासून सुरू करा, तिथून गाव बदलायला सुरुवात करा. आणि जेव्हा गावं बदलतील तेव्हा शहरात येणारं हे संक्रमण. एक साधं उदाहरण सांगतो, माढ्याला आम्ही 34 किलोमीटरचं काम केलं आणि तिकडं परतीच्या पावसावर सगळे बी एक पीक घेणारे लोक. 34 किलोमीटरचं काम आज माढ्याचे जितके जवळपासचे आहेत त्यांना माहिती आहे हे काम. 34 किलोमीटरचं काम केल्यानंतर तिथल्या शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन फार्मर कंपनी काढली. आज त्या कंपनीचा माल एक्सपोर्ट होतो का नाही? सगळे श्रीमंत झालेत का नाही शेतकरी? त्याला साक्षीदार इथंच बसलेले सगळे जण आहेत. आणि ह्या सगळ्या नाम फाउंडेशनच्या कामाला आम्ही पुढं पुढं करत नाही. त्याचं कारण आदरणीय नाना पाटेकरांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे, ज्या गावात आपण काम करू त्या गावात शक्यतोवर आपण जायचं नाही. त्याचं कारण असं, विनाकारण येणारं देवत्व नको. शाल आणि हार हे घेण्याचं त्यांचं पहिलंच तुम्ही पाहिलं असेल, बुके आला, शाल आली, त्यांनी सगळ्याच्याच गळ्यात घातली. ते आमच्या कार्यक्रमात आम्ही शाल हार काही करत नाही.
आपण सर्वजण माणसं आहोत, आपण सर्वजण समंजस आहोत. आणि आमचे इतिहासाचे मास्तर म्हणायचे, एखादं उत्तर आलं नाही तर तुला एवढं फालतू उत्तर येत नाही म्हणायचे, एक थोबाडीत द्यायचे आणि म्हणायचे काय रे जन्माला आले आणि मेले, फुकटचा हेलपाटा झाला तुझा. तर आपला फुकटचा हेलपाटा होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. पुनर्जन्म असतो का नाही ह्या मोठ्या वादात मला पडायचं नाही, पण मी कलावंत आहे, मला वाटतं असतो. कारण लॉ ऑफ एनर्जीनुसार एनर्जी एका फॉर्ममधनं दुसऱ्या फॉर्ममध्ये बदलते. पाण्याची वाफ होते, पाण्याची इलेक्ट्रिसिटी होते, पण ती डिस्ट्रॉय होत नाही, ती संपत नाही. माणूस हा सुद्धा एनर्जी आहे, त्यामुळे तोही मरत नसेल. मग ज्यांनी लोकांची आयुष्यामध्ये 1000 एकर जमीन लाटली खोट्या पद्धतीनं, सावकारी पद्धतीनं, त्याचा पुनर्जन्म काय असेल? बैलच होईल ना ते. 1000 एकर नांगरल्याशिवाय सुटकाच नाही. एखाद्याने दुसऱ्याचे पैसे लाटून एखादा मोठा वाडा उभा केला, राजवाडा उभा केला, तर पुढचा जन्म काय? कुत्र्याचा. दररोज त्या वॉचमनला जाऊन सांगायचं माझाच राजवाडा आहे, माझाच आहे. आणि त्या वॉचमनने हाणायचे दगड, मायले हे कुत्रं काय दररोज येतंय सकाळपासून इथं. तर प्रत्येकाने लक्षात ठेवा, पुनर्जन्म जर असला तर आपण गेल्यानंतर आपण काय करू, आपण हे कसं बघू, आणि ह्या सगळ्या जगाकडे पाहण्याचा, आपल्या गावाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असेल. आजकाल माणसाच्या जगण्याची मर्यादा कमी झालेली आहे आणि ती आपल्याच कर्तृत्वामुळे झालेली अशी आहे. आपल्याच कर्तृत्वामुळे जर हे वाढवता आलं तर ह्याच्यासारखा आनंद नाही. नाम फाउंडेशनला कधीही संपर्क करायचा असेल तर तुम्हाला फर्ग्युसन कॉलेज रोडवरचा पत्ताही सांगितलेला आहे. CEO Ganesh आमचे आहेत. याशिवाय नामची वेबसाईट आहे www.nammh.org. ज्यांना कुणाला संपर्क साधायचा आहे ते संपर्क साधू शकतात. नाम फाउंडेशन हे कुठल्याही गावासाठी, कुठल्याही कोपऱ्यासाठी काम करायला बांधील.